नमस्कार. उपस्थित व्यासपीठ आणि आपण सर्व, सर्वात प्रथम मला अतिशय आनंद होतोय की महाराष्ट्र साहित्य परिषद तर्फे हा पुरस्कार मला देण्यात आला. म्हणजे आजपासून मी साहित्यिक म्हणून माझी ओळख करून द्यायला हरकत नाही. खरं म्हणजे माझं साहित्य वेगळं आहे. पेन्सिल, कागद, ब्रश, रंग, पॅलेट, हळूहळू ते बदलत नेपथ्यातलं काही भाग आला, कलावंत आले, नट रंगकर्मी आले, चित्रपट आला, कॅमेरा आला, असं आधुनिकतेकडे वळत जाणारं साहित्य हे त्याच्यात मी रमलो. आणि चित्रकार ते लेखन हा प्रवास कधी सुरू झाला मला कळलं नाही. मूळ त्याचं कारण माझं हे जे जे Institute of Applied Art, आपण सगळे स्कूल ऑफ आर्ट म्हणतो, पण स्कूल ऑफ आर्टची एक कक्ष आहे इन्स्टिट्यूट ऑफ अप्लाइड आर्ट. त्या परिसरात माझा प्रवेश झाला आणि माझ्यातल्या सगळ्या कलागुणांना वाव मिळायला सुरुवात झाली. तत्पूर्वी मी ज्या विभागात मुंबईच्या राहिलो त्या विभागावर अलीकडेच मी म्हणजे 2020-19 साली पुस्तक लिहायला मी घेतलं नव्हतं. मी लॉकडाऊन काळामध्ये मी विविध उद्योग करत होतो, काही वाद्य वाजवत होतो, काही वाद्य स्वतः घरी काहीच नसल्यामुळे कशावर तरी वाजवून मी ती प्रकाशित करत होतो. आणि मग एक दिवशी मी असा प्रवास करीत असताना मला अलेक्झांड्रा टॉकीज दिसली कामाठीपुरा लगतची, आणि त्या विभागात मी 28 वर्ष लहानाचा मोठा झालो. त्या कामाठीपुरातल्या नाक्यावरच्या त्या टॉकीजला पाहिलं आणि एखादी सौंदर्यपूर्ण अभिनेत्री तिच्या पडत्या काळामध्ये, उतरत्या काळामध्ये जशी दिसावी, एकेकाळी सौंदर्याने गाजलेली, तशी ती मला वाटली. तो ब्लॉग मी लिहिला आणि त्याला जी दाद मिळाली अनेक स्तरातून, तिथून मला असं वाटलं की आपण दर आठवड्याला काहीतरी लिहावं. त्याच्या आधी वर्तमानपत्रांनी मला अनेक वेळा प्रयत्न केला लिहून घ्यायचा, पण ते बंधन मला जमलं नाही अमुक एक काळामध्ये लिहून देणं वगैरे. त्यामुळे मी स्वतःला ती एक शिस्त लावून घेतली आणि दर रविवारी 8:30 वाजता एक लेख प्रकाशित केला. आणि जवळजवळ त्याचे 30-40 भाग वेगवेगळ्या व्यक्तिरेखांचे प्रकाशित केले. ते कालांतराने राजहंसपर्यंत पोहोचले आणि त्याचं पुस्तक निघालं क्लोज एन्काउंटर. त्याला सोलापूरच्या लोकमंगल कार्यालयाचा पुरस्कार मिळाला. आणि आता हे हिरवी पोर्ट्रेट्स, त्याच्यानंतर कोकण हा माझा वीक पॉईंट, माझा आजोळ, माझं वडिलोपार्जित गाव, हे सगळं कोकणात दर मे महिन्याच्या सुट्टीत जाणं, त्याच्यातून जी साहित्य निर्मिती ज्याला आपण म्हणतो पोर्ट्रेट्स, हे मी पेपरवर शब्दांमधून लिहिले, चित्रांमधून तर माझे स्केचेस वगैरे तुम्हाला पुस्तकात पाहायला मिळतीलच, पण ती शब्दचित्र आहेत आणि ती मी लिहिली आणि त्याचं पण पुस्तक राजहंसनेच केलं आणि त्याला हा पुरस्कार मिळाला. विशेष म्हणजे ज्या पुरस्काराच्या नावात साहित्य आहे त्याचा मला आनंद होतोय, कारण मी कलाकार म्हणून वेगवेगळ्या क्षेत्रात वावरतो, तर ह्या क्षेत्रातून हा पुरस्कार मिळणं हे माझ्यासाठी खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे. माझ्याबरोबर मी प्रातिनिधिक बोलतो आपल्याशी, त्यामुळे माझ्या इतर माझ्याबरोबर सर्वांना ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळाले त्या सर्वांच्या वतीने हा किती आनंदाचा क्षण आहे हे मला अवर्णनीय आहे. खरं तर श्यामलाताईंचं मी गेले अनेक वर्ष त्यांचे समीक्षा, नाटक, सिनेमा त्यांना प्रत्यक्ष मी रंगभूमीवर पण पाहिलंय. त्यांनी एकदा पाहुण्या कलाकार म्हणून असतील कदाचित, पण त्यावेळेला त्यांचं कास्टिंग झालं 3 पैशाचा तमाशामध्ये, त्या मला आठवतात आजही. आणि माझ्या दृष्टीने त्या कलावंत म्हणूनच होत्या. आत्ता नंतर नंतर कळलं की त्या साहित्यिक पण आहेत. पण ह्या सगळ्यांच्या रांगेत बसून आज मला हे स्वीकारायला मिळालं, ही सगळ्यात गोष्ट मोठी आहे. माझे अनेक वेगवेगळ्या क्षेत्रातले गुरु आहेत. मला ॲडव्हर्टायझिंगमध्ये शांताराम पवार जे जेचे, नाटकासाठी दामू केंकरे, वादन किंवा संगीत हा माझा जो शिक्षणाचा भाग आहे, हा हिंदी चित्रपट संगीत, मराठी चित्रपट संगीत ऐकून ऐकून लहानपणापासून लक्ष्मीकांत प्यारेलाल हे माझे त्यातले गुरु, आणि नंतर तौफिक कुरैशी यांच्याकडे मी काही महिने वादन शिकलो, स्टिक रिदम. तर असे विविध प्रकारचे गिरीश घाणेकर, राजदत्त सर हे माझे सिनेमातले गुरु. साहित्यात पुस्तकं हेच माझे गुरु, कारण वाचनाचा वेळ मला एका अशा शाळेत लागलं, म्हणजे कामाठीपुराजवळच्या ह्यूम हायस्कूलमध्ये मी पहिली ते सातवी, नंतर एक वर्ष आठवी, पण युनियन हायस्कूल खेतवाडीतली जी शाळा आहे त्या शाळेला एक खूप मोठा इतिहास आहे. अगदी श्रीपू भागवतांपासून, हृदयनाथ मंगेशकर पासून ते अगदी वावा पाटणकर वगैरे खूप ज्येष्ठ डॉक्टर माशेलकर असे माजी विद्यार्थी, ते अगदी लक्ष्मीकांत बेर्डे, पुरुषोत्तम बेर्डेपर्यंत.
तर असे ते शाळेचं वैभव. आणि तिथे मला मी ज्या 8वीच्या 9वीच्या वर्गामध्ये मी जिथे बसलो होतो तिथे एक वरती एक कपाट होतं. एक दिवशी अचानक त्या कपाटाचा दरवाजा उघडला आणि धडाधड सगळी पुस्तकं खाली पडली माझ्या बेंचवर. आणि तो क्षण ती पुस्तकं गोळा केली आणि त्यातली ठेवता ठेवता 2 पुस्तकं माझ्या हातात राहिली. एक मगाशी आपण ज्यांचं नाव घेतलं भारा भागवतांचं एक पुस्तक होतं आणि पु ल देशपांडेंचं. ह्या 2 पुस्तकं मी वाचली आणि असं काहीतरी असतं लिखाण, ह्याने मी भारावून गेलो आणि त्याचा माझ्यावर अनेक वर्ष प्रभाव सुरू होता. मग वाचन सुरू झालं आणि पुस्तकं वाचणं हे वेड लागलं मला, खेळाबरोबर ते वेड होतं. आणि आता माझी स्वतःची एक मी नेहमी विकत घेऊन पुस्तकं माझी स्वतःची लायब्ररी तयार केली आहे, पाहिजे तेव्हा ते वाचता येतात. पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज पुस्तक दिना दिवशी मला सांगायला अतिशय आनंद होतो की एवढे सगळे गुरु झाले पण प्रत्यक्ष पुस्तकांसारखा गुरु हा मला याच्या पुढे मिळेल असं वाटत नाही. म्हणून मी ते तिथपर्यंत थांबतो आणि आपल्या सर्वांचे आभार मानतो. आपण आज मोठ्या संख्येत, एवढी संख्या म्हणजे हाऊसफुलच आहे जवळजवळ, आम्हाला हाऊसफुलची सवय असते. <laughs> रिकाम्या खुर्च्या बघत बघत आम्ही नाटकं केली. म्हणजे अलवारा डाकू सारख्या नाटकाला छबिलदासमध्ये एकदा 3च प्रेक्षक होते. त्यातल्या एका प्रेक्षकाने आत येऊन आम्हाला सांगितलं, आप ये शुरू करो, 15 मिनिट बस, आधा घंटा हो गया, शुरू करो. तर मी म्हटलं आप तीन ही लोग हैं, थोडा और रुकेंगे. क्यों तीन, मैं हूं ना, सुरू करो. आणि ते गेले आतमध्ये. मी काकडे काकांना विचारलं हे कोण होते? ते म्हणले अरे सत्या तो दुबे, तू ओळखलं नसेल. म्हणजे आम्ही इतके नवीन होतो की दुबेची येऊन आतमध्ये आम्हाला सांगायला लागले की तुम्ही प्रयोग सुरू करा. तर अशा 3 लोकांचं पुढे हाऊसफुलमध्ये रूपांतर झालं जेव्हा अमोल पालेकरांनी अलवारा डाकूचे 5 शो प्रायोजित केले. म्हणजे प्रायोजकांचं महत्व किती आहे, देणगीदारांचं महत्व किती आहे. <laughs> कारण त्यानंतर अलवारा डाकूचे 50 प्रयोग भारतभर आम्ही केले. त्यामुळे टुरटूर सुद्धा आम्ही रिकाम्या खुर्च्यांपासून सुरू करून नंतर हाऊसफुल पर्यंत पोहोचलो.